नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 30 एप्रिल 2025 आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये आता हा जो टप्पा आहे हा शेवटचा टप्पा आहे आणि या शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा आपल्याला कापूस बाजारभावामध्ये थोडीफार वाढ जी आहे ही पाहायला मिळू शकते. फार काही बदल होणार नाही, कारण आता जवळजवळ जिनिंग ज्या आहेत या बंद पडतील. बऱ्याचशा जिनिंग ज्या आहेत ह्या आता बंदही झालेल्या आहेत, त्यामुळं भाव जे आहेत फार काही वाढतील असं वाटत नाही, कारण ऑलरेडी भाव जे आहेत हे वाढलेले आहेत. तर काय आहेत आजचे बाजारभाव आणि कशा पद्धतीनं आज वाढ झालेली आहे किंवा कशा पद्धतीनं आज काही ठिकाणी मार्केटची काय हालचाल आहे हे आपण आजच्या यामध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज 30 एप्रिल 2025 29 एममध्ये कालचे दर जर तुम्ही पाहिले तर 55,000 रुपये एवढं मार्केट कालचं होतं आणि काल जवळजवळ 200च्या फरकाने 55,000 रुपये मार्केट एवढं झालं होतं. तेच मार्केट आज 55,200 रुपये एवढं झालं आहे, म्हणजे आज जवळजवळ 200 रुपयांनी पुन्हा परत वाढ झाली आहे. परंतु यामुळे मार्केटमध्ये फारसा काही बदल होणार नाही. ज्या ठिकाणी रेट जे चालू आहेत तेच रेट पाहायला मिळतील. आता हे ऑफिशियल CAIचे रेट आहेत, याच्यामध्ये आणि लोकल रेटमध्ये बदल असू शकतो, कारण मार्केट आता जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आहे, त्यामुळं व्यापारी सध्या आपले फक्त खिसे भरणार आहेत आणि तो चान्स त्यांच्यासाठी खूप चांगला असतो आणि इथं आपण काही बोलू शकत नाही, कारण ते ठरवतात. त्यामुळं सर्वसाधारण रेट जे आहेत तर आता 55,200मध्ये आपल्याला स्थानिक दर तर अजिबात बदलणार नाही, कारण स्थानिक रेट जवळजवळ माझ्या मते हेच आहेत आणि याच्या पुढे जाणारही नाहीत, याच्या मागे येणार नाहीत. मागे झाले CIचे रेट जर बदलले तर येऊ शकतात, परंतु पुढे मात्र जाणं थोडं कठीण आहे. त्यामुळं 8,000 रुपये सरासरी आपल्याला स्थानिक रेट पाहायला मिळेल. जिनिंग रेट आपल्याला सर्वसाधारण 8,400 रुपये पाहायला मिळेल आणि जे CIचे रेट आहेत ते आपल्याला जवळजवळ 8,800पर्यंत पाहायला मिळू शकतात. तर हे तीन टप्प्यातले रेट आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळतात. त्यानंतर आजच्या रेटमध्ये काय बदल आहे का तर हे जाणून घेऊयात. तर राजस्थानमध्ये 55,000 रुपये दर आहे, जो की कालही होता, म्हणजे तिथंही मार्केट आज वाढलेलं नाही. मध्य प्रदेशमध्ये मार्केट वाढलेलं आहे, 55,200 तिथं झालेलं आहे. कर्नाटक, तेलंगणा आणि उडीसा 55,000 रुपये, ज्या ठिकाणी मार्केट वाढलेलं नाही आहे. आणि पंजाब, हरियाणा आणि गुजरात त्या ठिकाणी 54,700 रुपये आहे आणि तिथंसुद्धा मार्केट वाढलेलं नाही आहे. आपल्यामध्येच सर्वसाधारण मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये 200 रुपये वाढले, जे की 200 रुपये 2-3 दिवसापूर्वी कमी झालं होतं. म्हणजे मार्केटमध्ये तीच रेंज आहे आणि आता शेवटपर्यंत हीच रेंज आपल्याला पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, कापूस बाजारभाव आता जवळजवळ संपत आलेले आहेत. सर्वसाधारण आपल्याला सप्टेंबरच्या आसपास किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये पुन्हा परत कापूस बाजारभाव सुरू झालेले पाहायला मिळतील. तर आता आपण आपल्या वराट्यांकडे वळणार आहोत आणि लवकरच आपली लागवडसुद्धा सुरू होईल. आज अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयानंतर आपल्याकडे लागवडी सुरू होतात काही पट्ट्यांमध्ये. तर कापूस बियाण्यांचे व्हिडिओ नक्की पहा आणि आपले मत नक्की नोंदवा. तुम्हाला कशा पद्धतीनं माहिती दिली हे तुम्ही अजिबात सांगायला विसरू नका, कारण माझ्या पद्धतीनं मी भरपूर प्रयत्न केले आहेत तुम्हाला समजून सांगण्याचा. मित्रांनो, अशाच व्हिडिओंसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा. धन्यवाद.